आपण हे तंत्रज्ञान नेदरलँडमध्ये भाजीपाला गुणवत्ता केंद्र बारामती टीम जाऊन आली, ते तंत्रज्ञान शिकून आले आणि आल्यानंतर असं लक्षात आलं की हे तंत्रज्ञान कलमी भाजीपाला आतापर्यंत फळ पिकामध्येच आपण करायचो, पण कलमी भाजीपा भाजीपाल्यामध्ये शेतकरी मुख्य अडचणी काय येतात की जमिनीतले येणारे रोग जे असतात, बुरशीजन्य निमॅटोड असतात, तर ते ह्यामध्ये येत नाहीत. पिकाचं उत्पादन पस्तीस टक्क्याने वाढतं आणि पिकाचा कालावधी सुद्धा वाढतो. पण हे बघितल्यानंतर आपण मिरचीमध्ये, टोमॅटोमध्ये, वांग्यामध्ये, कलिंगड, खरबुजामध्ये असं तंत्रज्ञान अं, वापरून रोपं तयार करून देतोय. आता तुम्ही बघता की तुमच्या समोर आहे की एकच खाली वांग्याचा खुंट आहे, एकाच मुळ्यावर आपण वांग्याचं सुद्धा उत्पादन घेतो आणि टोमॅटो सुद्धा उत्पादन घेतो. म्हणजे त्याला आपण म्हणतो ब्रिमॅटो. मग ह्यामध्ये काय की वांग्याचं जरी उत्पादन तुम्हाला किंवा रेट भेटला नाही तर आता ह्यामध्ये तुम्ही बघताय खाली इथं खाली इथं खुंट आहे आपलं एकच आहे इथं दिसतंय, इथं आपण कलम केलं, ह्यातनं तुमचं वांग्याचं वर आलं, इकडे टोमॅटो झालं, म्हणजे एकाच झाडावर तुम्हाला वांग्याचं आणि टोमॅटोचं उत्पादन मिळणार आहे. आणि त्यामुळं अं, तुमचा जो उत्पादन खर्च आहे त्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे, तुमचं उत्पा उत्पन्न वाढणार आहे. ह्यातले जमिनीतले रोग टोमॅटोपेक्षा ब्रिमॅटो जे म्हणतो एकाच झाडावर वांगे आणि टोमॅटो शेतकरी बांधवांना जास्त फायदेशीर आहे. आणि उत्पादन म्हणजे कमीत कमी पस्तीस टक्के उत्पादन वाढतं. आपण शंभर शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिक घेतले, त्यांचा अभिप्राय सुद्धा आपल्याकडे आहे की त्यांचं पस्तीस टक्के उत्पादन वाढलं, जमिनीतले रोग येणार येणारे त्यामध्ये येत नाहीत आणि त्याची चव वेगळी असते. म्हणजे व्यापारी वाट बघतात की ह्या शेतकऱ्याचा कलमी भाजीपाला आपल्याला कधी मिळेल आणि कधी विकेल. तर अशा पद्धतीचा आपल्या शेतकऱ्यांचे सुद्धा अभिप्राय आहेत आणि शेतकरी बांधवांना आपण ही टेक्नॉलॉजी आपण शेतकरी या कृषकमध्ये दाखवतोय. थोडक्यात मी म्हणेन की करायचे असेल खत, पाणी आणि औषधामध्ये बचत, तर कृषकमधील या ग्राफ्टिंग तंत्रज्ञानाची संधी बघायला परत मिळणार नाही.
उत्पादन घेणं स- शक्य होतं, हाच मंत्र इथं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर टोमॅटोचं उत्पादन नाही मिळालं, टोमॅटोला दर नाही मिळाला तर वांग्याला मिळू शकतो, वांग्याला नाही मिळाला टोमॅटोला मिळू शकतो.